नमस्कार मित्रांनो, संपूर्ण शिक्षक बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्राच्या शेवटी आपल्याला एक महत्त्वाचा अहवाल शासनाला किंवा वरिष्ठ कार्यालयाला सादर करायचा असतो आणि तो म्हणजे गोपनीय अहवाल. तर मित्रांनो, गोपनीय अहवाल म्हणजे CR आपल्याला सत्राच्या शेवटी सादर करायचा असतो आणि आपल्याला हे सत्र जे संपत येत आहे या सत्राच्या शेवटी आता तो अहवाल सादर करायचा आहे. तशा सूचना आपल्याला प्राप्त झालेल्या असतील. तर मित्रांनो, आपला गोपनीय अहवाल आपण कशा पद्धतीने तयार करायचा किंवा कसा भरायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, गोपनीय अहवाल म्हणजे कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट CR शैक्षणिक सत्राच्या शेवटी शिक्षकांना सादर करायचा जो महत्त्वाचा अहवाल आहे हा आपण कसा भरायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती नवीन बदलासहित आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, दरवर्षी आपल्याला सत्राच्या शेवटी हा जो अहवाल आहे, गोपनीय अहवाल म्हणजे CR आपल्याला द्यायचा असतो. तर तो आपण कसा भरायचा यामध्ये काही नवीन बदलसुद्धा झालेले आहे आणि अगोदर मित्रांनो आपण जो CR देत होतो त्यापेक्षा हा थोडासा वेगळा असणार आहे. तर मित्रांनो बघा, यावर्षी आपल्यालासुद्धा आत्तापर्यंत सूचना आलेल्या असतील की गोपनीय अहवाल भरून द्या म्हणून. तर मित्रांनो, यामध्ये फक्त काही मोजके पेज असतात जे आपल्याला भरायचे असतात, बाकीचे ते अधिकारी भरतात. तर बघा, हे सर्व आपल्याला माहीत आहे. तर मी थोडक्यामध्ये आपल्याला हे दाखवणार आहे. तर बघा, हा जो आहे परिशिष्ट अ प्रपत्र 2, तर अशा पद्धतीचा हा असणार आहे. मूल्यमापन अहवालाचा कालावधी जो असणार आहे तो बघा 1/4/2023 पासून 31/3/2024पर्यंत. तर अशा पद्धतीचं हे सत्र असणार आहे पूर्ण. त्यानंतर खाली जर आपण आलो तर बघा, इथे आपल्याला आस्थापना शाखेने भरायची माहिती. तर बघा, प्रतिवेदन करायच्या शासकीय अधिकाऱ्याचे किंवा कर्मचाऱ्यांचे नाव. तर इथे स्वतःचं नाव येणार आहे आपलं. तर मी माझं नाव टाकून घेतलेलं आहे राजेश मेघराज मेश्राम म्हणून. त्यानंतर संवर्ग, तर संवर्ग अनुसूचित जमाती ST टाकून घेतलेला आहे. त्यानंतर दिनांक टाकून घेतलेली आहे, माझी जन्मतारीख जे काही असेल ते जन्मदिनांक. त्यानंतर सध्याचे पद जे काही पद आहे, प्राथमिक शिक्षक म्हणून आम्ही तर प्राथमिक शिक्षक इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर सध्याच्या पदावर नियुक्तीचा दिनांक जो आहे तो 28/1/2012 आहे माझा, तर तो मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर प्रशासकीय कार्यालय, तर आपलं जे कार्यालय असेल मित्रांनो ते टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या शाळेचं नाव इथे येणार आहे. तर बघा, इथे मी माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोयागोंदी केंद्र येरकड पंचायत समिती धानोरा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर खाली इथे प्रतिवेदन अधिकारी व पुनरावलोकन अधिकारी यांचा तपशील टाकायचा आहे. म्हणजे मित्रांनो, इथे अ आणि ब जे असणार आहे, प्रतिवेदन अधिकारी आणि पुनर्विलोकन अधिकारी. प्रतिवेदन अधिकारी आपले केंद्रप्रमुख असणार आहे, तर मी त्यांचं नाव इथे टाकून घेतलेलं आहे BS Kudrapwar म्हणून. पदनाम त्यांचा केंद्रप्रमुख आहे आणि कालावधी जो आहे तो इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर पुनरावलोकन अधिकारी म्हणून VD Meshram आहे, आमचे विस्तार अधिकारी सर, त्यांचं नाव इथे टाकून घेतलेलं आहे आणि त्यांचं जे पदनाम आहे ते विस्तार अधिकारी शिक्षण असं टाकून घेतलेलं आहे आणि इकडे कालावधीसुद्धा टाकून घेतलेला आहे. तर मित्रांनो, हे झालं पहिलं पेज प्रपत्र 2 आपलं आपल्या गोपनीय अहवालाचं. तर बघा, आता आपण दुसऱ्या पेजवर जाणार आहोत. तर मित्रांनो, हे जे प्रपत्र आहे गोपनीय अहवालाचं हे टोटल 8 पेजेसचं असणार आहे, परंतु आपल्याला खूप कमी माहिती इथे भरायची आहे. तर बाकी आपले जे अधिकारी आहे तेच भरणार आहे. तर बघा, या पेजवर आपण आल्यानंतर इथे बघा प्रतिवेदन काळातील रजा आणि इतर अनुपस्थितीचा तपशील. तर मित्रांनो, आपल्या रजेचा तपशील इथे आपल्याला द्यायचा आहे, परंतु इथे किरकोळ रजा वगळता जर अर्जित रजा वगैरे असतील किंवा काही वैद्यकीय रजा असतील त्याचाच तपशील आपल्याला इथे द्यायचा आहे. त्यानंतर इतर कारणे विशद करा, विना परवानगी वगैरे काही असेल तर ते बहुतेक जणांचं ते निरंकच येणार आहे. तर बघा, मी इथे डॅश करून ठेवलेला आहे. त्यानंतर खाली आपण आल्यानंतर प्रतिवेदन काळात घेतलेल्या प्रशिक्षणाचा तपशील. तर मित्रांनो, आपण वर्षभरात हे एका सत्राचं असणार आहे, त्यामुळे या वर्षभरामध्ये आपण जे काही प्रशिक्षण आपले झालेले आहे त्या प्रशिक्षणाचा तपशील आपल्याला इथे टाकायचा आहे. तर आमचे या सत्रामध्ये 2 महत्त्वाचे प्रशिक्षण झालेले होते. एक 2 दिवसाचं झालेलं होतं फुलोरा उपक्रमाचं प्रशिक्षण आणि दुसरं जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे झालेलं होतं अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापनाचं, ते प्रशिक्षणसुद्धा आमचं या तारखेला झालेलं होतं. तर तो कालावधी आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. जसं आमचं अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन 12/12/2023 ते 16/12/2023 या काळामध्ये झालेलं होतं, तर ते मी टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे. खाली जर आपण आलो तर खाली आपल्याला इथे काहीच टाकायचं नाही आहे, इथे दिनांक वगैरे टाकून घेऊ. त्यानंतर या पेजवरचं आपला माहिती संपलेली आहे. तर आता बघा मित्रांनो, इथे भाग 2 जो आहे हा सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे शिक्षक म्हणून आपण आपला गोपनीय अहवाल भरताना. तर हे जे पेज आहे हे आपल्याला स्वतःला भरायचं आहे. तर बघा, याचा भाग 2 स्वयंमूल्य निर्धारण अहवाल म्हणून असणार आहे. ज्यांचे प्रतिवेदन व पुनर्वलोकन होईल त्या अधिकारी कर्मचारी यांनी भरावयाची माहिती, म्हणजे आपली स्वतःची माहिती येथे असणार आहे. तर हे खूप महत्त्वाचे असणार आहे मित्रांनो. तर बघा, इथे सुरुवातीपासून मी पूर्ण भरलेलं आहे माझं आणि कशा पद्धतीने आपल्याला एक आयडिया येणार आहे हे बघितल्यानंतर किंवा हे पाहिल्यानंतर. तर बघा, इथे पहिला जो पॉईंट आहे तो आहे धारण केलेल्या पदावरून अपेक्षित असलेल्या कामाचे थोडक्यात विवरण. तर बघा, इथे आपलं जे विवरण आहे हे थोडक्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, तर मी ते टाकून घेतलं आहे. 100% पटनोंदणी, त्यानंतर विद्यार्थी मूलभूत क्षमता विकसन, त्यानंतर विद्यार्थी गळती थांबवणे, त्यानंतर 100% विद्यार्थी प्रगत करणे, त्यानंतर सहशालेय उपक्रम राबवणे आणि शाळा 100% डिजिटल करणे, हे काही पॉईंट मी तिथे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे मित्रांनो, इथे वार्षिक प्रतिवेदनाच्या कालावधीकरता नेमून दिलेल्या कामाची उद्दिष्टे. तर उद्दिष्टे आपल्याला इथे काही टाकून घ्यायची आहे. जागा खूप कमी आहे मित्रांनो, मोजके आपण इथे टाकणार आहोत. तर बघा, मी अशा पद्धतीने टाकून घेतलेलं आहे. 100% मुलांना वाचन लेखन करता येणे, विद्यार्थी गुणवत्ता वाढवणे, शाळा डिजिटल करणे, विविध योजनांचा लाभ मिळवून देणे. त्यानंतर वर्षभरात सदर कालावधीत पार पडलेल्या 4-5 महत्त्वाच्या व उल्लेखनीय कामाचे संक्षिप्त वर्णन. तर 4-5 कामाचं आपल्याला तिथे वर्णन करायचं आहे, तर मी ते करून घेतलेलं आहे. गुणवत्तापूर्ण अध्यापन करण्यात आले, संपूर्ण विद्यार्थी प्रगत झालेले आहे, गुणवत्ता वाढीसाठी लोकसहभागातून शाळा समृद्ध बनविण्यात आली. तर अशा पद्धतीचे काही मी पॉईंट इथे काढलेले आहे. तर आपण हे लिहिताना आपल्याला एक आयडिया येणार आहे, आपण आपल्या स्तरावर ते करून घेऊ शकता. त्यानंतर जे उद्दिष्ट पूर्ण होऊ शकली नाही त्याकरिता आलेल्या अडचणी इथे टाकून घ्यायचे आहे. तर बघा, त्याकरिता अशैक्षणिक कामे म्हणून मी टाकून घेतले. त्यानंतर अवांतर उपक्रम आणि विद्यार्थी आकलन क्षमता. तर बरेचसे मित्रांनो वर्षभरात आपल्याला अशैक्षणिक कामेसुद्धा आलेले आहे. त्यानंतर अवांतर उपक्रम म्हणजे बरेचसे असे उपक्रम आहे जे आपल्याला म्हणजे ज्याची गरज नव्हती ते सुद्धा उपक्रम आपल्याला राबवावे लागलेले आहे. आणि तिसरा आहे विद्यार्थी आकलन क्षमता. प्रत्येक विद्यार्थ्याची आकलन क्षमता ही सारखी नसते आणि काही विद्यार्थी त्यानुसार मागे पडलेले आहेत, त्यामुळे मी हे कारणसुद्धा इथे टाकलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो पाचवा आहे कार्यक्षमता वाढवण्यासाठी स्वतः आवश्यक वाटते असे प्रशिक्षणाचे क्षेत्र. तर मित्रांनो स्वतःची आपल्याला कार्यक्षमता वाढवण्यासाठी आपल्याला जे काही प्रशिक्षण पाहिजे आहे किंवा गरज आहे ते इथे टाकून घ्यायचं होतं. तर मी इथे तंत्रस्नेही प्रशिक्षण व इंग्रजी विषयाचे प्रशिक्षण असे दोन इथे टाकून घेतलेले आहे. तर मला तंत्रस्नेही प्रशिक्षणाची व इंग्रजी विषयाच्या प्रशिक्षणाची गरज आहे असं मला स्वतःला वाटत आहे, त्यामुळे मी तिथे टाकून घेतलेलं आहे. तर खाली मित्रांनो बघा हे संपलेलं आहे. तर इथे ठिकाण टाकून घेतलेलं आहे, तोयागोंदी गावाचं नाव आहे आणि दिनांक टाकून घेतले. इथे स्वाक्षरी येणार आहे आपली. खाली मी नाव टाकून घेतले आहे राजेश मेघराज मेश्राम प्राथमिक शिक्षक, अशा पद्धतीचं हे असणार आहे. त्यानंतर तिसऱ्या पेजवर जर आलो मित्रांनो आपण, तर आपल्याला इथे काहीच भरायचं नाही आहे. हे जे पेज असणार आहे भाग 3, हे प्रतिवेदन अधिकाऱ्याने लिहायचा मूल्यमापन अहवाल आहे. आपला मूल्यमापन अहवाल जो आहे ते प्रतिवेदन अधिकारी म्हणजे केंद्रप्रमुख हे भरणार आहे हे या पेजवर. त्यानंतर इथे अधिकारी कर्मचारी यांची कार्यपूर्त क्षमता, वैयक्तिक गुणविष्ठेबाबत गुणांकन, हे गुणांकनसुद्धा ते अधिकारीच भरणार आहे. त्यानंतर मित्रांनो सांगण्याचं तात्पर्य म्हणजे इथून जे काही पेज आहे आता समोरचे ते संपूर्ण पेज ते अधिकारी भरणार आहे, प्रतिवेदन अधिकाऱ्याची सही म्हणजे हे केंद्रप्रमुख भरणार आहे सगळं. आणि यानंतरचं जे पेज असणार आहे शेवटचं ते आपले विस्तार अधिकारी भरणार आहे. पुनर्विलोकन जे अधिकारी आहे त्यांचा अभिप्राय हा असणार आहे शेवटच्या पेजवर आणि हे ते भरणार आहे. तर मित्रांनो आपल्याला सत्राच्या शेवटी जो महत्त्वाचा अहवाल द्यायचा राहते, आपला गोपनीय अहवाल, तर तो आपण कशा पद्धतीने भरायचा, तो कसा असतो आणि कशा पद्धतीने आपला भरायचा आहे, कोणती माहिती आपल्याला भरायची आहे, कोणती आपल्याला तिथे भरायची नाही आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती, इत्यंभूत माहिती आपण सविस्तरपणे इथे जाणून घेतलेली आहे. जर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ स्किप न करता जर बघितलेला असेल तर आपल्याला ते लक्षात आलेलं असेल. आणि मित्रांनो, आपल्याला जर हा कोरा फॉर्म जर पाहिजे असेल किंवा हवा असेल तर याची एक PDF link मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथे जाऊन आपण हा फॉर्म डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.